नमस्कार. महाराष्ट्र राज्याच्या हवामानाचा अंदाज व इशारे. आज दिनांक बारा जून रोजी नैऋत्य मोसमी पावसाची उत्तरी सीमा कायम असून पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये मध्य व लगतच्या पूर्व भारताचा आणखी काही भाग तसेच विदर्भाचा आणखी काही भाग, छत्तीसगड व ओडिसामध्ये वाटचालीस परिस्थिती अनुकूल आहे. पुढील बहात्तर तासामध्ये कोकण व मध्य महाराष्ट्रात ब बहुतांश ठिकाणी तर मराठवाड्यात पुढील अठ्ठेचाळीस ता तासांमध्ये बऱ्याच ठिकाणी तर विदर्भात आज तुरळक ठिकाणी व उद्या काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. आज दिनांक बारा जून रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात तर तेरा व चौदा जून रोजी रत्नागिरी व चौदा जून रोजी रायगड जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह आणि वादळी वाऱ्यांसह अत्यंत जोरदार म्हणजेच चोवीस तासात दोनशे चार पॉईंट पाच मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच दिनांक पंधरा जून रोजी सिंधुदुर्ग जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते खूप जोरदार तर तुरळक ठिकाणी अत्यंत जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील इशारा दिलेल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. आज व उद्या कोल्हापूर व त्याचा घाट विभाग, साताऱ्याचा घाट विभाग, सांगली, अकोला, अमरावती, चंद्रपूर, नागपूर तर आज दिनांक बारा जून रोजी रत्नागिरी, वर्धा, वाशिम, यवतमाळ तर उद्या दिनांक तेरा जून रोजी रायगड, सिंधुदुर्ग, गडचिरोली, गोंदिया ह्या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट व ताशी पन्नास ते साठ किलोमीटर प्रतितास वेगाने वाहणाऱ्या वाऱ्यासहित जोरदार ते खूप जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून वरील इशारा दिल्या दिलेल्या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्याच्या उर्वरित जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी पुढील दोन दिवस मेघगर्जना, विजांचा कडकडाट व सोसाट्याच्या वाऱ्यासह ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर प्रतितास वेगाने वारा वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणून त्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पुणे शहर व परिसरात पुढील काही दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता असून पुढील अठ्ठेचाळीस तासामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा व त्यानंतर दिनांक चौदा व पंधरा जून रोजी हलक्या स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे.